भारताच्या तंत्रज्ञान क्षेत्रासाठी ही मोठी आणि अभिमानाची बातमी आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत भारतानं एक पूर्णांक पंचावन्न लाख कोटी रुपयांच्या स्मार्टफोन्सची निर्यात करून सर्व विक्रम मोडलेत. सरकारच्या प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजनेच्या मदतीनं या निर्यातीने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये एक पूर्णांक एकतीस लाख कोटींचा टप्पा ओलांडलाय. मात्र हा टप्पा भारतानं कसा ओलांडला ते पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. या उल्लेखनीय कामगिरीचा सविस्तर आढावा देखील घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. देशातून निर्यात केल्या जाणाऱ्या उत्पादनांमध्ये स्मार्टफोन दशकापूर्वी सदुसष्टाव्या क्रमांकावर होतं, पण आता ते दुसऱ्या क्रमांकावर आहे. दोन हजार वीसमध्ये प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजना सादर करण्यात आली आणि एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये पूर्णपणे लागू करण्यात आली. त्यानंतर प्रत्येक वर्षात स्मार्टफोनची निर्यात वाढली. गेल्या वर्षांच्या तुलनेत या वर्षीच्या निर्यातीमध्ये लक्षणीय वाढ झाली. या वाढीचे श्रेय मेक इन इंडिया आणि उत्पादन आधारित प्रोत्साहन म्हणजेच प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजनेला जातं, ज्यामुळे जागतिक ब्रँड्स भारतात उत्पादन वाढवत आहेत. ही वाढ आर्थिक वर्ष दोन हजार एकवीसमध्ये तेवीस हजार तीनशे नव्वद कोटी रुपयांवरून जवळपास दुप्पट वाढून आर्थिक वर्ष दोन हजार बावीसमध्ये सत्तेचाळीस हजार तीनशे चाळीस कोटी रुपयांवर पोहोचली आहे. ही वाढ आर्थिक वर्ष दोन हजार तेवीसमध्ये देखील कायम राहिली आणि ती एक्क्याण्णव हजार सहाशे बावन्न कोटी रुपयांवर पोहोचली. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये ही वाढ थेट एक पूर्णांक एकतीस लाख कोटी रुपयांवर जाऊन पोहोचली. विशेषतः ॲपल आणि सॅमसंग सारख्या कंपन्यांनी भारतात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. ॲपलने आपल्या आयफोन उत्पादनाचे काही भाग चीनकडून भारतात हलवलेत, ज्यामुळे निर्यातीमध्ये मोठी वाढ झाली. भारतातील स्मार्टफोन आता युरोप, अमेरिका आणि मध्य पूर्वेतील बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणात पोहोचत आहे. यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आणि रोजगाराच्या संधींमध्ये वाढ झाली. सरकारच्या अनुकूल धोरणांमुळे तज्ज्ञांचा अंदाज आहे की आगामी काळात भारताच्या स्मार्टफोन उत्पादन आणि निर्यातीमध्ये आणखी वाढ होईल. या यशामुळे भारत जागतिक स्मार्टफोन उत्पादनाच्या नकाशावर एक महत्त्वपूर्ण केंद्र म्हणून उदयास येत आहे. आजवर एका महिन्यात झालेली सर्वाधिक पंचवीस हजार कोटी रुपयांची निर्यात ही जानेवारी महिन्यात नोंदवली गेली. विशेष म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीसच्या तुलनेत जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये झालेली निर्यातीमधील वाढ ही एकशे चाळीस टक्क्यांनी जास्त आहे. जानेवारीपर्यंत गेल्या दहा महिन्यात ही निर्यात आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या याच कालावधीत झालेल्या नव्याण्णव हजार एकशे वीस कोटी रुपयांच्या स्मार्टफोन निर्यातीपेक्षा छप्पन्न टक्के जास्त आहे.
यापैकी जवळपास सत्तर टक्के वाटा हा फॉक्सकॉनसह काही ॲपल आयफोन विक्रेत्यांचा राहिलाय. मागील आर्थिक वर्षाच्या याच कालावधीच्या तुलनेत फॉक्सकॉनच्या निर्यातीत त्रेचाळीस टक्के वाढ झालेली, तर जवळपास बावीस टक्के निर्यात ही आयफोन वेंडर टाटा इलेक्ट्रॉनिक्सकडून झालेली. टाटा इलेक्ट्रॉनिक्स ही कंपनी विस्ट्रॉनकडून ताबा घेतल्यानंतर कर्नाटक युनिटमध्ये त्यांचं उत्पादन वेगानं वाढवत आहे. तर बारा टक्के वाटा तमिळनाडू येथील पेगाट्रॉनचा आहे, ज्यामध्ये टाटा इलेक्ट्रॉनिक्सनं काही दिवसांपूर्वीच हिस्सेदारी विकत घेतली. एकूण निर्यातीपैकी सुमारे वीस टक्के वाटा हा सॅमसंगचा आहे. उरलेला वाटा हा देशांतर्गत कंपन्या आणि मर्चंट निर्यातीचा आहे. या दरम्यान केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये स्मार्टफोन निर्यात वीस अब्ज डॉलर किंवा एक पूर्णांक अडुसष्ट लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा आहे. भारताच्या या ऐतिहासिक यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.